तर मित्रांनो, आपण दुकानीवर जायला निघालेलो आहे. बघा, दुकानीवर जात आहे. आज पण फार थंडी होती मित्रांनो. मग त्यानंतर आपण दुकानीवर जाऊन आग लावली. बघा, कोळसा पेटत आहे आपला. मग बघा, पूर्ण सुमसाम रस्ता आहे मित्रांनो, कोणी येत नाही एवढा लवकर सकाळमध्ये. जे कामावर जाणार राहतात ते येतात. मग बघा, आपण चहा बनवायला लागलो. बघा, चहा बनत आहे मित्रांनो. मग मित्रांनो, मला थोडा सपोर्ट करा. त्यानंतर परत आपण चहा बनवायला सुरुवात केली. बघा मित्रांनो, आपण पण बिझनेस करा मित्रांनो. बिझनेस फार चांगला असतो, छोटा का न असो पण चांगला असतो मित्रांनो, आपला हक्काचा असतो मित्रांनो. बघा, आपण परत चहा बनवायला सुरुवात केली मित्रांनो. मग त्यानंतर बघा, कस्टमराला आपण पार्सल चहा बांधून देत आहे. मग चहा दिली. मग त्यानंतर पिल्लूंना दूध प्यायला दिलं. बघा, दूध पिते पिल्लू. मग त्यानंतर सायंकाळी कॉफीची ऑर्डर आली मित्रांनो, कॉफी बनवते. बघा, आपण परत कॉ रात्री कॉफीची ऑर्डर आली, कॉफी बनवायला लागलो. मग बघा, त्यानंतर दुकान आवरता आवरता साफसफाई बघा कशी करतो आपण. रोज पूर्ण किचन ओटा पुसून जातो मित्र.